आणि शिक्षणाबरोबरच, खेळाबरोबरच आता रा रामेश्वर बेलाळे यांनी सांगितलं की अभ्यासात सुद्धा पाहिजे. कारण बेलाळे साहेब, कोणताच विद्यार्थी झिरो नसतो. प्रत्येकामध्ये काही ना काही कला असते. कुणी गीत गायनामध्ये आहे, कुणी वाचनामध्ये आहे, कुणी काव्यामध्ये आहे, कुणी खेळामध्ये आहे, कुणी अभ्यासामध्ये आहे, कुणी लिखाणामध्ये आहे. काही एवढे अक्षर सुंदर आहेत मोत्यासारखी. असे प्रत्येकामध्ये काही ना काही हुनर असतो. बसा, दो झालं, आटपिणार आहे. दोन लगेच आटपिणार आहे. हा, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता तालुका स्तरावर ज्या जिंकलेल्या मुली आहेत त्यांना विशेष सूचना, आता तुम्ही जास्तीत जास्त चांगली प्रॅक्टिस करणे महत्त्वाचं आहे. जेवढी तुम्ही मेहनत घ्याल, जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल, कारण प्रशिक्षक आणि क्रीडा शिक्षकांना कोणत्या लेकरामध्ये काय कमीपणा आहे, एंट्री मारते वेळेस कशी मारली पाहिजे, कुठं चुकते, पकड कर धरते वेळेस, बोनस घेते वेळेस, लॉबी कुठं असते, या कशी टच झाल्यानंतर हे होतं, या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करण्याचं काम आमचे प्रशिक्षक आणि क्रीडा शिक्षक करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे जाऊया आणि आपल्या विद्यालयाचं नाव, गावचं नाव म्हणजे विजयी करण्यामध्ये आपण सिंहाचा वाटा उचलूया. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.
आयुष्य म्हणजे एक शिडी आहे, ज्याच्या एक एक पायऱ्या आपल्याला चढत जायच्या आहेत. आदरणीय मुख्याध्यापक साहेबांनी आपल्या मार्गदर्शनातून आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. येत्या काळामध्ये आपल्याला येणारी जी आव्हानं आहे, ती आव्हानं पेलण्यासाठी आपण कसे समर्थ होऊ?